Shri Swami Samarth. नमस्कार. गुरुमाऊलीचं नाव घेऊन मी आजच्या रेसिपीला सुरुवात करते. मैत्रिणींनो, आज आपण बटाट्याचा रस्सा करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. मी अर्धी वाटी सुके खोबरे घेतलेले आहे, अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. चवीनुसार आपण तिखट वापरणार आहोत. मी खडा मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर अर्धी वाटी, चार ते पाच बटाटे, दोन टोमॅटो, दोन कांदी आणि एक इंच असं मी अद्रक घेतलेला आहे. सर्वात आधी Harsha Chaudhari तुमचे खानदेशी तडक्यामध्ये खूप स्वागत करते. हे बघा, या प्रकारे आपण बटाटे, कांदा आणि खोबरं असं व्यवस्थित कापून घेतलेले आहे. टोमॅटो देखील मी कापून घेतलेला आहे. सर्वात आधी आपण कांदा आहे ना तो कापून व्यवस्थित भाजून घेऊया कापल्यानंतर. त्यासाठी मी तव्यावरती थोडं तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये आपण व्यवस्थित कांदा हा लालसर भाजून घेणार आहोत. बघा, या प्रकारे काहीसा आपला लालसर कांदा भाजून झाल्यानंतर आपण यात याच तव्यावरती मस्त असं खोबरं सुद्धा भाजून घेणार आहोत. ते सुद्धा आपण सुके खोबरे भाजून घेणार आहोत, ओले खोबरं आपण भाजून घेणार नाही. बघा, या प्रकारे मी सुके खोबरे सुद्धा लालसर असे भाजून घेणार आहे. या प्रकारे कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण तिखट यावर टाकून घेणार आहोत. मी चवीप्रमाणे म्हणजेच मी दोन चमचे तिखट घेतलेला आहे. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तेवढं तुम्ही तिखट घ्या आणि एक चमचा मी खडा मसाला वापरलेला आहे. यात तुम्ही गोडाचा मसाला असतो तो सुद्धा वापरू शकता. मी याची रेसिपी बनवलेली आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक मी नक्कीच पाठवीन. त्यानंतर आपण यात हळद सुद्धा टाकायची. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतल्यानंतर हे मिक्सरमधून आपण व्यवस्थित याचं वाटण करून घेणार. यात मी लसूण आणि अद्रक सुद्धा घातलेलं होतं. एक इंच मी अद्रक घेतलेला आहे आणि लसणाचा आपण एक कांदा वापरायचा. त्यानंतर आपण जे ओले खोबरे होते आणि जी कोथिंबीर काढलेली होती ते एकत्र करून आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर बघा, या प्रकारे काहीसं दिसत असतं. मसाला देखील व्यवस्थित बारीक झालेला आहे. ओले खोबरे आणि कोथिंबीर सुद्धा एकत्र मी बारीक केलेले आहे. टोमॅटो मी कापून घेतलेले आहे. आता आपण तेलामध्ये व्यवस्थित बटाटे फ्राय करून घेणार आहोत. आधी हे बघा, याकरता मी तेल ठेवलेलं आहे. तेलात आपण फोडणी घालणार आहोत जिरे मोहरीची. साधारणतः आपण एक एक चमचा घेतला तरी काही हरकत नाही. त्यानंतर आपण एक चमचा यात हिंग घालणार आहोत. हिंग याला आवश्यक आहे. हिंगाची फोडणी आपण रोजही रोजच्या भाज्यांना सुद्धा दिली तरी उत्तमच असते. पचनासाठी पण हलकी असते आणि चवीला पण अप्रतिम असते, म्हणून आपण रोज हिंग हा वापरायचाच. या प्रकारे बघा, मी मस्त बटाटे आता त्या फोडणीमध्ये घातलेले आहे. आपण व्यवस्थित बटाटे यात मिक्स करून घेणार आहोत. थोडी आपण यात हळद सुद्धा घालायची.
बटाटे पूर्ण आपल्याला तेलामध्येच फ्राय करून घ्यायचे आहे. यात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. यात ह्या भाजीसाठी आपण शिजवलेल्या बटाट्यांचा वापर करायचा नाही. आपल्याला याच प्रकारे बटाटे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. लवकर वाफ येण्यासाठी बघा मी पाण्यामध्ये झाकणावर पाणी ठेवून आपण ठेवायचं, जेणेकरून भाजीला लवकर वाफ येत असते. बघा या प्रकारे. आणि दोघं एक ॲट अ टाईम काम होत असतं, पाणीसुद्धा गरम होत असतं आणि भाजीलासुद्धा वाफ येत असते. म्हणून या प्रकारे तुम्ही झाकणामध्ये पाणी ठेवू शकता. बघा या प्रकारे मस्त बटाटे अर्धवट शिजलेले आहे. आता आपण जे मसाल्याचं वाटण केलेलं आहे कांदा खोबऱ्याचं, आपण यात ते टाकून घ्यायचं. ते टाकून आपल्याला यात व्यवस्थित मिक्स करून घ्याय घ्यायचं आहे. यात आपण उकडलेल्या बटाट्याचा वापर करायचा नाही. उकडलेला बटाटा जर तुम्हाला वापरायचाच असेल तर तुम्ही तो तळून घ्यायचा, मगच त्याची भाजी. या प्रकारे आपण यात टोमॅटोसुद्धा आता टाकून घेणार आहोत. टोमॅटोसुद्धा आपण या बटाट्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे आपण पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घ्यायचं, जेणेकरून टोमॅटोचा जो सार आहे तो पूर्ण ह्या भाजीमध्ये उतरत असतो. बघा या प्रकारे मी पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित ही भाजी शिजवून घेतलेली आहे. नंतरच आपण यात पाणी घालणार आहोत. पाणीसुद्धा आपण यात गरम पाणी घालायचं, गार पाण्याचा याला वापर करायचा नाही. बघा या प्रकारे मस्त मी यात गरम पाणी घातलेलं आहे. आता आपण गरम पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर चवीप्रमाणे आपण यात मीठ टाकून घेणार आहोत. बघा खानदेशी बटाट्याचा रस्सा फार अप्रतिम असतो मैत्रिणींनो, चवीला तुम्हाला नक्कीच आवडेल. मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्ही जेव्हा बनवाल तुम्हा तेव्हा तुम्हाला कशी वाटली भाजी तेव्हाच मला कळवा. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घेत चला, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. बघा या प्रकारे मस्त अशी एक उकळी आलेली आहे. आता आपण यात जे आपण खोबरं आणि कोथिंबीर मिक्स करून वाटण केलेलं होतं ते आपण टाकून घेणार आहोत. ते पण सुद्धा आपण यात मिक्स करून घ्यायचं आणि दहा मिनिटं अजून ही भाजी आपण शिजू देणार आहोत. हा एवढा कालावधीमध्ये बटाटे सुद्धा छान व्यवस्थित शिजून तयार होत असतात आणि ह्या प्रकारची भाजी फार अप्रतिम वाटते. कढईमध्ये आपण ज्या प्रकारे पूर्ण भाजी शिजवून घेतो, कुकरपेक्षा शंभर टक्केच कढईमध्ये जे भाज्या बनवतो आपण त्या चविष्ट बनत असतात. म्हणून आपण या प्रकारे भाजी बनवली तर फार अप्रतिम आणि उत्कृष्ट बनत असते. मला नक्कीच आवडेल. बघा या प्रकारे मस्त असं तेलसुद्धा आलेलं आहे भाजीवरती आणि बऱ्यापैकी बटाटेसुद्धा आपले शिजून तयार झालेले आहेत. बघा माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असल्यास तर प्लीज लाईकसुद्धा करत चला. या प्रकारे पूर्ण आपला batata rassa तयार झालेला आहे. मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तुम्ही टाका, नाही टाकली तरी आपण आधी टाकलेलीच आहे. प्लीज लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईबसुद्धा करा माझ्या चॅनलला. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप.